मित्रांनो, जी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्याची एन्ट्री झाली आहे. तर नेमका कोण आहे तो अभिनेता आणि कोणती भूमिका साकारणार आहे ते आपण यामध्ये पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये सतत आपल्याला नवनवीन घडामोडी पाहायला मिळत आहेत, त्यामुळे प्रेक्षक ही मालिका आवडीने पाहतात. नुकतंच जयंत आणि जान्हवीच्या घरी एका प्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री झाली होती. तर नेमका कोण आहे तो अभिनेता याकडे मात्र सर्व चाहत्यांचं लक्ष लागलं होतं. तर हा अभिनेता आहे सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतून घराघरात पोहोचलेला प्रसिद्ध अभिनेता अमय बर्वे. तर तो आता लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये डॉक्टर माधव ही भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्याच्या याने मालिकेला काय नवीन वेगळं वळण येईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रसिद्ध अभिनेता अमय बर्वेला लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये पाहायला आवडेल का आणि त्याचा मनोरंजन विश्वातील अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.